Satara Lok Sabha मतदारसंघाचे उमेदवार शशिकांत शिंदे हे सातव्या फेरीअखेर तेरा हजार पाचशे बेचाळीस मतांनी आघाडीवर आहेत. यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या निवासस्थानी म्हणजेच कोरेगाव येथील लासुर्णे येथील त्यांच्या घरी जल्लोष साजरा केला आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.